की दादा 1500 रुपये तुम्ही देता, 2100 रुपये द्या ना, तुम्हाला 2100 रुपये देणार आहे.
आज आम्ही म्हणतोय की आम्ही 2100 देणार.
आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेज.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता बहिणींच्या खात्यात 11वा आणि 12वा हप्ते असे 2 हप्ते एकत्रितरित्या जमा होणार. बहिणी होणार डबल खुश. सरकारने निर्णय बदलला, आता मेचा नाही तर जूनचाही हप्ता एकत्रित जमा होणार आहे. सरकारने निधी वाढवला आहे, त्यासाठी जिल्ह्यांची वेगळी यादी तयार झालेली आहे. 2 हप्ते एकत्रित द्यायचे असल्यामुळे आता काही वेगळे नियम लावण्यात आले आहे. त्यामुळे आज काही बहिणींना फक्त 1500 रुपये जमा होतील, तर काही बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये जमा होतील, तर काही बहिणी अशा आहेत की ज्यांना फक्त 500 रुपये जमा होणार आहेत. तर आता लगेच पाहून घ्या नेमकं कोणत्या बहिणींना किती पैसे मिळणार, कशा पद्धतीने मिळणार आणि आजची नवीन जिल्ह्यांची यादी कोणती आहे. कारण की असे आज जिल्ह्यांची नावे आले आहेत की त्या जिल्ह्यात आज दुपारपासूनच 100% पैसे मिळून जाणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. फक्त जिल्ह्यांची यादी पाहून घ्या, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे आणि नक्की कोणाला काही किती पैसे मिळणार. कारण की येणाऱ्या आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस महाराष्ट्रामध्ये पैशांचा पाऊस पडणार आहे. कारण की लाडकी बहीण योजनेच्या 3 नव्या याद्या जाहीर झाल्या आहेत. सलग 3 दिवसात 36 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. सगळ्यात पहिली यादी ती आज असणार आहे. आजच्या यादीतील जिल्ह्यांना सगळ्यात आधी पैसे वाटप होणार आणि ती म्हणजे पहिल्या टप्प्याची यादी, ज्यामध्ये 11वा हप्ता हा वितरित होणार आहे. बहिणींना सकाळपासूनच मेसेजेस यायला सुरुवात होणार आहे, पण आज 2 मेसेज येणार आहे. तर लक्षपूर्वक पाहायचं आहे तुम्हाला, एक मेसेज येणार की 2 मेसेज येणार. कारण की पहिला मेसेज हा मे महिन्याचा आहे, दुसरा मेसेज हा जून महिन्याचा आहे. आता कोणत्या बहिणीला 2 मेसेज येणार, कोणत्या बहिणीला एकच मेसेज येणार आणि कोणत्या बहिणीला अजिबातच मेसेज येणार आहे, सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. पहिला टप्पा सुरू झाला आहे, लक्षात घ्या. पैसे सोडलेले आहे, तुम्हाला पैसे अजूनही आले नसतील तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं पाहायचा आहे. कारण की आज पहिला टप्पा, उद्या दुसरा आणि परवा तिसरा, 3च दिवस वाटप आहे. एवढ्या प्रचंड महिला आहेत, त्यामुळे एका दिवसात पैसे टाकणं शक्य नाही आणि त्यातच 2 हप्ते देण्याचा निर्णय झाल्यामुळे महिला खुश झालेल्या आहेत. पैशांचा पाऊस पडत आहे, पैसे खात्यात येत आहेत, पण बऱ्याचशा महिलांना पैसे यामध्ये येणार नाही. लाखभर महिला कालच अपात्र झाल्या आहेत, अजूनही काही महिला अपात्र होतील, त्यामुळे यादी लक्षपूर्वक पाहून घ्यायची आहे. नुसतं अगदी शांत बसून राहायचं नाही का तुम्हाला आपोआप एप्रिलचा हप्ता जमा झाला असेल, मार्चचा जमा झाला असेल, पण हा हप्ता आपोआप जमा होणार नाही. कारण की यावेळेस गोष्ट वेगळी आहे. मोठा धूमधडाका झालाय. 11वा आणि 12वा हप्ता एकत्र देण्यात येणार आहे. काल सायंकाळीच 6 वाजल्यापासून पैसे वाटपाचे आदेश दिले आहे, त्यामुळे आज सकाळीच काही बहिणींना मेसेज आले, काल दुपारी पर्यंत काही बहिणींना मेसेजेस येत होते, थांबले होते मेसेज, परत आज सकाळी आले. तुम्हाला मेसेज आला का नाही कमेंट करायचंय, कारण की बहिणींसाठी मोठी खुशखबर आली. 11वा आणि 12वा हप्ता आता नेमकं कशा पद्धतीनं वितरण होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आता समजून घ्यायची आहे. आता त्याबरोबरच डबल हप्ता तर मिळणार, 2 मेसेज येणार, पहिला आला की दुसरा येणार. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जूनमध्ये लाडकी बहीण योजनेचं जे आहे वर्धापन महिना आहे, म्हणजे वर्धापन एक दिन असतो त्या पद्धतीने वर्धापन, कारण की जूनमध्ये घोषणा झाली तर त्या अंतर्गत बहिणींना आता 5 गिफ्ट मिळणार आहे. 5 कोणते गिफ्ट असणार आहे, त्याचा लाभ कसा मिळवायचा तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता 11वा आणि 12वा हप्ता हे 2 हप्ते जबरदस्त निर्णय झालेला आहे. आता पहा, 2100 रुपये अधिक 2100 रुपये असे 4200 रुपये पहिल्या 15 जिल्ह्यामध्ये आणि 5 बँकामध्ये हा लाभ त्या ठिकाणी वितरित होणार आहे. ज्या बहिणी या 15 जिल्ह्यात राहतात आणि ज्यांचं या 5 बँकामध्ये खातं आहे तर तुम्हाला प्रचंड मोठा लाभ मिळणार आहे. अतिशय नवीन यादी, जुनी यादी नाही, जुन्या याद्या आता गेलेल्या आहे, नवीन यादी आली आहे ज्यामध्ये 15 जिल्हे आणि फक्त 5 बँकांची नावे त्या ठिकाणी असणार आहे. आता कोणत्या 15 जिल्ह्यात वाटप होणार आहे त्यांची नावं सगळ्यात आधी तुम्हाला वाचून दाखवतो, अतिशय स्पष्टरित्या माहिती देतोय आणि ज्यांना मेसेज येणार नाही त्यांची नावं सांगणार, पहिल्या यादीतल्या महिलांची नावं सांगणार आहे. आता ज्या महिलांनी 2 कामं अतिशय लवकर करणार आहे त्यांना हे पैसे जमवणार आहे. पहा, 33,000 कोटीच्या चेकवर मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. डबल हप्ता जमा करायचा आहे म्हणून पुन्हा एकदा हा चेक त्या ठिकाणी साईन झालेला आहे. पैसे जे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला सुरुवात झालेली आहे, पण काही महिलांचा एक प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेममुळे आता पैसे येणार नाही. आता सगळ्यात आधी 11वा आणि 12वा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काय काम करायचं तर eKYC करायची आहे. आता लक्षपूर्वक ऐका, बऱ्याचशा बहिणींनी काय होतं, आधार लिंकिंग आधीच करून ठेवलं होतं, काहींचं 2023चं होतं, 22चं होतं, जुनंच आधार लिंकिंग होतं, तर ते आता अजिबात चालणार नाही. तर तुम्हाला बँके थ्रू एक प्रोसेस करायची आहे किंवा तुम्ही ई सेवा केंद्रात जाऊ शकता. तुम्हाला काही डॉक्युमेंट मागवले तर ते कोणते डॉक्युमेंट असणार आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, बँक खात्याचं खाते पुस्तक असेल, तर काय करा, तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये जाऊन थांबा, तिथे जाऊन विचारा की आधार लिंकिंग चेक करता का. जर तिथे चेक करत असाल तर तुमचं आधार लिंकिंग चेक करून घ्या. बऱ्याचशा बहिणींचं काय आलं, आधार लिंकिंग निघून गेलं आहे, बँक DBT असेल किंवा आधार सीडिंग मॅपिंग असेल तर ते निघून गेलं आहे. तर कृपा करून तुम्ही काय करा, एकतर तुमच्या बँकेत जा किंवा जवळच्या ई सेवा केंद्रात जा किंवा कुणी एखादा हुशार मुलगा असेल, व्यक्ती असेल त्याला घेऊन बसा आणि UIDAIच्या वेबसाईटला तुमचं आधार लिंकिंग अजून ॲक्टिव्ह आहे का तातडीनं चेक करायचं आहे. पहा, 70 ते 80 लाख महिला ज्या आहेत तर त्या वगळण्यात येणार आहे. कोणत्या कारणामुळं, तर eKYC मुळे. पहा, eKYC म्हणजे काय की आधार लिंकिंगचा एक प्रश्न झाला, तो सॉर्ट झाला, पण असंही लक्षात आलं सरकारच्या की आधारवर एक नाव आहे आणि बँक खात्यावर एक नाव आहे, तर असं त्या ठिकाणी अजिबात चालणार नाही. तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते पुस्तक घेऊन बसा, त्याच्यावर एक्झॅक्टली स्पेलिंग चेक करा, नाव जसंच्या तसं सारखं असणं गरजेचं आहे. पहा, 2 हप्त्यांचा प्रश्न आहे, हा एका हप्त्याचा प्रश्न नाही, 2 हप्त्यांचा प्रश्न असल्यामुळे अजिबात दिरंगाई करू नका.
तातडीनं चेक करा, तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव एक्झॅक्टली सेम आहे का? असेल तर कमेंट करा, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, चला आम्ही त्यावर उत्तर देऊ. आता 3 याद्या कशा पद्धतीनं तयार झाल्यात. आता पहिली यादी जी आहे तर ती डायरेक्ट 2 हप्त्यासाठीची आहे, 2 हप्ते वितरित होण्यासाठीची आहे. दुसरी यादी एका सिंगल हप्त्यासाठीची आहे आणि तिसरी यादी डायरेक्ट अपात्र महिलांची आहे. आता अपात्र का होणार ते सांगतो. दुसऱ्या यादीत 1500 का आणि तिसऱ्या यादीत 2 हप्त्याचे पैसे का, तुम्हाला आता सगळं सविस्तर सांगणार आहे पहा. नंतर जिल्ह्यांची यादी आणि बँकांची यादी तुम्हाला सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. आजचे जिल्हे कोणते, उद्याचे कोणते, परवाचे कोणते. कारण की पहा महिना संपायला फक्त 3-4 दिवस राहिले आणि त्यामुळे सरकारने निर्णय घेतला 2 हप्ते टाकायचा. पण एक चूक तुम्हाला दोन्ही हप्त्यांचे पैसे त्या ठिकाणी मुकावे लागू शकतं. त्यामुळे काय करायचं आहे पहा की तुमच्या आता काय होणार, अपात्र होण्याची कारणं तुम्हाला माहिती आहे की लाडकी बहीण योजनेचे जे जुने नियम होते की उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असणं खूप गरजेचं आहे. उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असलं, आता तुम्हाला आमचं तर आहे, पण त्यासाठी तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. उत्पन्नाचा दाखला 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असावा, हे त्यामधली महत्त्वाची अट आहे. आता ज्यांचं पिवळं केशरी रेशन कार्ड आहे त्यांना फारशी गरज पडणार नाही, पण ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी उत्पन्नाचा दाखला अवश्य काढून घ्या. नवीन उत्पन्नाचा दाखला जो 1 एप्रिल नंतर काढलेला तो लागणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, जर आता उत्पन्नाचा दाखला नाही लागत म्हणजे पिवळं केसरी रेशन कार्ड आहे, तर पिवळं केसरी रेशन कार्ड तुम्ही त्याची ई केवायसी केली आहे का? त्यासाठी तुम्ही काय करा, तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन तिथे 4G POS मशीनवर जाऊन जी आहे ई केवायसी करून घ्यायची आहे. ही काम अर्जंट तातडीनं करून घ्या, अजिबात दिरंगाई करू नका. अन्यथा काय होईल की रेशन कार्डमुळे तुमचा हप्ता मागे जाऊ शकतो किंवा तुम्हाला पैसे मिळणं बंद होऊ शकतं. कारण काय होतं, फॉर्म भरताना फॉर्म पटापट भरून घेतले, त्यानंतर आचारसंहिता लागली. पण आता तसं कुठल्याही बाबतीत होणार नाही. कुठल्याही प्रकारच्या ज्या चुका असतील तर त्या त्यामध्ये धरल्या जाणार नाहीत. सगळे नियम प्रॉपरली त्या ठिकाणी लावले जाणार आहेत. त्यामुळे हे काम करून घ्या. आता तुम्ही जर या तिसऱ्या यादीत जर नाव आलं तर तुमचं त्या ठिकाणी नावच कट होऊन जाईल, तुमचे लाभ इथून पुढचे बंद होऊन जातील. मागचे पैसे कदाचित तुम्हाला राहून देतील, मागचे पैसे घेणार नाही, पण इथून पुढचा लाभ तुमचा जो आहे तो 100% बंद होणार आहे. तर त्यासाठीचा नियम पहिला सांगितला, 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणं, त्याबरोबर घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला नसणं गरजेचं आहे. जर कोणी खाजगी नोकरीला जातोय पण त्याचं उत्पन्न एवढं जास्त आहे की त्याला आयकर भरावा लागतो, तर अजिबात चालणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे चारचाकी वाहन. पहा, बऱ्याचशा महिलांच्या घरी चारचाकी वाहन सापडलेलं आहे आणि त्याची तपासणी पूर्वी सुरू केली होती आणि त्यामध्ये जरी तुम्ही सापडले तरी तुमचं नाव हे त्या ठिकाणी अचानक रद्द करण्यात येईल, कुठल्याही त्यामध्ये हे देण्यात येणार नाही. तर आता ही तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. या सगळ्या नियमात बसले तरच तुम्ही दुसऱ्या किंवा पहिल्या यादीत याल. आता पहिली यादी 2 हप्त्यांसाठीची, आता ती कोणाची आहे ज्यामध्ये तुम्हाला डबल हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर आता अशा काही महिला आहेत त्यांनी कमेंट करायचं बघा, ज्यांना एप्रिलचाच हप्ता अजून मिळालेला नाही, एप्रिलचा हप्ता अजून बऱ्याचशा बहिणींना मिळाला नाही, तर त्यांना सरकारने काय ठरवलं की एप्रिल आणि मे असा एकत्रित हप्ता देण्याचा जो निर्णय आहे तो झालेला आहे. त्यामुळे आता त्या बहिणीला डायरेक्ट 2 हप्त्याचे पैसे येतील. मग दुसरी यादी आहे एका हप्त्याची, तर ती कोणाची, की ज्यांना आतापर्यंत ज्यांचं सगळं क्लिअर आहे, सगळे नियमात बसतं, आधार लिंकिंग आहे, आधार सीडिंग आहे, KYC झालेली आहे, सगळं आहे, त्यांना एकच हप्ता मिळणार आहे. म्हणजे आता तुम्हाला 2 मेसेज आले तर समजून जायचं तुमचा मागचा हप्ता राहिला होता, आणि ज्यांना एक मेसेज आला त्यांनी समजून जायचं आपले सगळे हप्ते मिळालेले असतील. आता तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आणि काय काय प्रॉब्लेम आला तुम्ही कमेंट करू शकता, आम्ही कमेंटमध्ये उत्तर देत आहोत. आता त्यानंतर काय आहे की बँक खात्यांचा काही प्रश्न निर्माण होतोय. बँक खात्यामध्ये कसं आहे की पोस्ट ऑफिसमध्ये बऱ्याच वेळा मेसेजेस येत नाही किंवा स्टेट बँकेमध्ये मेसेजेस येत नाही, तर तुम्ही तातडीने तुमच्या बँकेमध्ये जाऊ शकता. फक्त तो काही ग्रामीण बँक आहेत, काही खाजगी सहकारी बँक आहेत, पतसंस्था आहेत, याच्यामध्ये जर खाते असेल तर ते अजिबात चालणार नाही. तर तुम्ही काय करा, नॅशनलाइज बँकेमध्ये खातं उघडून घ्या, जे तुम्हाला फायद्यात राहील. तर अशाच प्रकारे हा जो लाभ आहे याचं वितरण होणार आहे. तर पहिले जे जिल्हे असणार आहे तर ते पहिले जिल्हे लाभार्थी संख्येने कमी जिल्हे घेतले जातील. आता पुणे जिल्हा लाभार्थी संख्येने सगळ्यात मोठा आहे, तर कदाचित तो जिल्हा शेवटी घेतला जाईल. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे जिल्हे आहे, जसं अहिल्यानगर आहे तो शेवटी घेतला. छोटे छोटे जिल्हे घेतले जातात आधी, ज्यामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, त्याचबरोबर इकडे मराठवाड्यातील बीड असेल, तर हळूहळू असे जिल्हे घेतले जातील आणि नंतर नंतर शेवटचे मोठे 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 जिल्ह्याकडे त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे मेसेजेस यायला नक्की सुरुवात झाली, पण तुम्हाला आला नसेल तर तुम्ही या 2-4 गोष्टी चेक करून घ्या. मग तुमचं आधार लिंकिंग, आधारवरचं नाव, बँक खात्यावरचं नाव, त्यानंतर आधार सीडिंग ओके आहे का चेक करून घ्या. आपण सगळ्या नियमात बसतो का ते एकदा थोडी शहानिशा करून घ्या, तर आणि तरच पैसे येतील. आणि नाही आले तर मग तुम्ही तुमच्या जवळच्या महिला बालविकास विभागामध्ये जाऊन विचारणा करू शकता की आम्हाला पैसे का आले नाही, किंवा कमेंटही करू शकता. आम्ही त्या ठिकाणी त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.